Vastvavar Bolu Kahitari, Vastvavar Bolu Kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार थोडेसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तर मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली, जिथे शिवसैनिक अगदी जागृत असतो अशा ठिकाणी. मित्रांनो, ह्या घटनेच्या मागे काहीतरी षडयंत्र आहे असं मी म्हणालो. आता याच्यावरती आपण आज चर्चा करू, समजून घेऊ काय षडयंत्र आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी एक घटना घडली मुंबईमध्ये आणि ती सुद्धा शिवाजी पार्कला. ती कोणती घटना आहे तर मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. मीनाताई ठाकरे ह्या कोण आहेत तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या सुविद्य पत्नी यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली आणि तीही मुंबईत आणि तीही दादर अशा ठिकाणी जिथे शिवसैनिक अगदी जागृत असतो अशा ठिकाणी. मित्रांनो, ह्या घटनेच्या मागे काहीतरी षडयंत्र आहे असं मी म्हणालो. आता याच्यावरती आपण आज चर्चा करू, समजून घेऊ काय षडयंत्र आहे. मित्रांनो, मीनाताई ठाकरे ह्या फक्त बाळासाहेबांच्या सुविद्य पत्नीच नव्हत्या तर तमाम शिवसैनिकांच्या मासाहेब होत्या. लक्षात घ्या मित्रांनो, तमाम शिवसैनिकांच्या मासाहेब. मग भले मूळच्या शिवसेनेमधून जरी त्यांच्या सुपुत्राला बेदखल करण्यात आलं असेल, त्याची उचलबांगडी करण्यात आली असेल, तरीसुद्धा जी मूळची शिवसेना आहे त्या शिवसेनेमध्ये सुद्धा जे शिवसैनिक आहेत त्यांच्या मनात सुद्धा मीनाताई ठाकरे यांच्याबद्दल काय आहे, आपुलकी आहे, प्रेम आहे, सद्भावना आहे. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी हकालपट्टी झाली आहे शिवसेनेमधून, त्या दिवसापासून, त्या क्षणापासून हे उद्धव ठाकरे काय म्हणतायत, माझा बाप चोरीला गेला, माझी संघटना चोरीला नेली, माझे नेतेगण चोरीला नेलेत, माझ्या संघटनेचं नाव चोरीला गेलं, माझी संघटना चोरीला गेली, वगैरे वगैरे. मित्रांनो, लक्षात आलं का? हे रडगाणं ते आज तग्यात गात आहेत, ते स्वतः आणि त्यांचे सुपुत्रसुद्धा आदित्य ठाकरे.
मित्रांनो, याच्या मागे काय षडयंत्र आहे तुम्ही समजून घ्या, काय होऊ शकते. कारण का आताच काही महिन्यानंतर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि ह्या मुंबई महानगर निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हाला बरेचसे प्रश्न लक्षात येतील, बरेचशी उत्तरं तुमच्या समोर येतील. आता ही जी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातली आहे त्याच्या दृष्टिकोनातून एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, ही आता उबाठाला म्हणजे उद्धव ठाकरे यांना भारी पडणार आहे. गेल्या 30-35 वर्ष जे काय मुंबई महानगरपालिकेवरती यांनी शासन केलं, सत्ता राबवली, सत्ता उपभोगली आणि वारेमाप जे काय गिळंकृत करायचं होतं ते गिळंकृत केलेलंच आहे. आता आपल्या हातून ही सत्ता जाणार आहे अशी चिन्ह दिसायला लागल्यानंतर असे अनेक आता उपद्व्याप तुम्हाला बघायला मिळतील, ऐकायला मिळतील. एक छोटीशी घटना आहे, एक छोटीशी घटना आहे असं त्याच्याकडे बघू नका, त्या दृष्टीने फक्त बघू नका. मीनाताई ठाकरे मासाहेब, माझ्या मनात सुद्धा तेवढाच काय आहे, मीनाताई ठाकरेंच्याबद्दल एक आपुलकीचा भाव आहे, प्रेमाचा भाव आहे. कारण त्यांच्या हातातून एक घाससुद्धा मी खाल्लेला आहे एक शिवसैनिक म्हणून, त्या मातोश्रीवरती कोणा एका काळी त्या मीनाताई ठाकरे. आणि खरोखर मूर्तिमंत त्या मासाहेब होत्या, आई होत्या. त्या प्रत्येक शिवसैनिकांच्या मनात त्यांच्याबद्दल एक आदर होतं, सन्मान होता. आणि त्यांनी कधीच शिवसैनिकांच्या मनात आपण काहीतरी परके आहोत, आम्ही काहीतरी उच्च दर्जाचे आहोत असे कधीच भाव निर्माण करू दिला नाही. ते अगदी सामान्य आपल्या आईप्रमाणे त्यांच्याबरोबर वागत होत्या, त्यांना हवं नको ते बघत होत्या. अशा त्या मासाहेब. मित्रांनो, अशा त्या मायसाहेबांच्या त्या पुतळ्याची जर ती विटंबना करण्यात आली तर काय झालं असतं? जर तो गुन्हेगार सापडला नसता तर काय झालं असतं? काय झालं असतं? आग डोम उसळला असता, आग डोम उसळला असता. आणि तोही मूळची शिवसेना आणि उबाठा या दोन्ही पक्षामधील कार्यकर्त्यांकडून, कारण ते सगळे मूळचे शिवसैनिक आहेत. लक्षात आलं का? आणि हीच गोष्ट नजरेसमोर ठेवून हे कृत्य करण्यात आलेलं आहे. आग डोम उसळावा.
मुंबईची जी शांतता आहे ती भंग व्हावी. कारण दुसऱ्या दिवशी काय होतं, नरेंद्र मोदीजींचा जन्मदिवस होता, 75वा जन्मदिवस. आणि ज्या दिवशी ही विटंबना करण्यात आली त्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या पक्षाची अध्यक्षपदाची सूत्र त्यांच्याकडे देण्यात आली होती कायद्याने. आणि त्या दिवशी हा कार्यक्रम, हा प्रोग्राम होता कुठे, वरळीला, वरळी डोममध्ये. आणि त्या दिवशी जी घटना घडलेली, लक्षात घ्या मित्रांनो, काय करण्याचा प्रयत्न केला जातोय. मी ह्या दोन्ही गोष्टी जोडण्याचा प्रयत्न केला होता. ज्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षाची निवड, कायदेशीर निवड आणि त्यांच्या हातात ही सगळी कार्यसूत्र सुपूर्द केली जाणार आहे तो दिवस, आणि दुसऱ्या दिवशी नरेंद्र मोदीजी यांचा 75वा वाढदिवस, यांना नजरेसमोर ठेवून हे कृत्य करण्यात आलं आहे. आणि आता उघड झालं आहे, कृत्य करणारा कोण आहे तर उबाठाचा नेत्याचा मुलगा. आता तो आरोप काय लावतोय तर आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे आमच्या कुटुंबामध्ये आग लावण्याचा प्रयत्न करत आहेत, आमच्या कौटुंबिक विषयामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला जातो. आता त्याने हे आरोप त्यांच्यावरती लावले, पण वास्तविकता ती गोष्ट मला पटत नाही आहे. कारण का? कारण तिथे जाऊन एखादा कार्यकर्ता जाऊन ही गोष्ट करायला धजवेल की नाही हा प्रश्न निर्माण होतो. लक्षात आला का? आता सावरासावरी करण्यासाठी भले असेल सुद्धा हे उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे त्यांच्या कौटुंबिक प्रश्नामध्ये दखलंदाजी करत असतील, त्यांच्या कौटुंबिक त्या प्रॉपर्टीमध्ये दखलंदाजी करत असतील, असेल सुद्धा, पण ती वेळ नव्हती, तो दिवस नव्हता, जो दिवस यांनी तो निवडला होता. मित्रांनो, त्यामुळे एक शंका येते आणि शंकाच नव्हे तर माझ्या मते हेच षडयंत्र असू शकते. तर का मुंबईमध्ये जी शांतता आहे ना, ती शांतता भंग करण्याची. मित्रांनो, कारण काय आहे तर आता महानगरपालिकेची निवडणूक जिंकू शकत नाही आहे आणि तीच परिस्थिती आता निर्माण झाली आहे. दोन्ही भाऊ एकत्र आलेत तरी एक भाऊ मनापासून स्वीकारतोय की नाही असा प्रश्नचिन्ह निर्माण आहे. आणि ह्या सर्व परिस्थितीतून आपल्याला काय करता येईल, कशा प्रकारे ही सत्ता राबवता येईल, कशा प्रकारे ही परत सत्ता प्रस्थापित करता येईल महानगरपालिकेमध्ये, याचे प्रश्न नक्कीच उद्धव ठाकरे आणि त्यांच्या चिरंजीवांना पडलेले असणार. मित्रांनो, म्हणून मी म्हणालो ह्याच्या मागे षडयंत्र आहे. आता काय षडयंत्र आहे ते तुम्ही सांगा, तुम्ही ठरवा नक्की ह्याच्या मागे काय षडयंत्र आहे. मित्रांनो, वास्तव तुमच्यासमोर ठेवलं आहे, परिस्थिती तुमच्यासमोर ठेवली आहे, काळ वेळ परिस्थितीनुसार या गोष्टीचं मी विश्लेषण करतोय, स्थितीनुसार परिस्थितीनुसार. कारण आता जी महानगरपालिकेची निवडणूक आहे ती डोईजड होते, ते आता आपण जिंकू की नाही हा प्रश्न आहे. मला वाटत नाही आहे की ही निवडणूक जिंकायचंच सोडून द्या, पण त्यांचे किती नगरसेवक निवडून येतील हेही सांगता येत नाही. लक्षात आलं का? बघूया येणाऱ्या काळामध्ये नक्की काय रिझल्ट लागत आहेत या उबाठाचे, या पक्षाच्या नगरसेवकांचे, तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. पण त्यापूर्वी या महाराष्ट्रात, या मुंबईमध्ये असे काय षडयंत्र रचले जातील त्या षडयंत्राला तुम्ही बळी पडू नका, भ्रमित होऊ नका, दिशाभूल करून घेऊ नका, अन्यथा ही मुंबई पेटवली जाईल. सावध राहा, सतर्क राहा, कारण ही मुंबई मराठ्यांची आहे. मराठी म्हणजे कोण, मराठा म्हणजे कोण, तर ह्या महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणूस, मराठी भाषिक हा मराठा आहे. त्यांनी जागृत राहावं, सतर्क राहावं, उघडा डोळे नीट पहा. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार थोडेसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.